नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे आईच्या हातच्या अन्नाची किंमत आणि त्यामधील तिचं प्रेम. ही कथा एका साध्या पण हृदयस्पर्शी भावनेवर आधारलेली आहे. चला तर मग या कथेला सुरुवात करूया. सकाळची वेळ म्हणजे प्रत्येक घरात गडबड आणि धावपळीची असते. प्रत्येकजण आपापल्या कामात मग्न असतो. या घरातही तसंच चित्र होतं. स्वयंपाकघरात आई सगळ्यांसाठी स्वयंपाक करत असते. एका बाजूला पोळ्या लाटण्याचा आवाज येतो, तर दुसऱ्या बाजूला भाजीचा खमंग वास दरवळत असतो. आईच्या चेहऱ्यावर थोडासा घाम येतो, पण ती अतिशय प्रेमाने स्वयंपाक करत असते. इतक्याच तिची मुलगी लगबगीने येते आणि थोड्या अधीरतेने म्हणते,
आई, लवकर कर ना, उशीर होतोय.
आई गोड हसते आणि तिच्या टिफिनच्या डब्यात गरमागरम पोळी भाजी भरते. प्रेमाने तिने डबा तिच्या हातात दिला. मुलगी डबा घेते, तो आपल्या दप्तरात टाकते आणि शाळेकडे निघून जाते. तिला फक्त वेळेचं भान असतं, पण आईच्या मनात मात्र वेगळाच विचार असतो. माझी मुलगी नीट जेवेल ना? तिला पुरेसं पोषण मिळेल ना? शाळेत पोहोचल्यावर सगळे विद्यार्थी आपल्या आपल्या वर्गात बसलेले असतात आणि शिकवण्या सुरू असते. पण प्रत्येक विद्यार्थ्याला सर्वात जास्त ज्या वेळीची आतुरता असते ती म्हणजे टिफिन ब्रेक, मधली सुट्टी. दुपार होताच घंटा वाजते आणि सगळे मुलं मुली टिफिन उघडायला सुरुवात करतात. कोणाच्या डब्यात सँडविच असतं, कोणाच्या डब्यात पनीर रोल, कोणाकडे मॅगी तर कोणाकडे चॉकलेट्स आणि बिस्किट. काहींनी फॅन्सी जेवणही आणलेलं असतं आणि त्याचा सुगंध संपूर्ण वर्गात दरवळत असतो. मुलगीही आपला डबा उघडते. आत पाहते तर नेहमीसारखी पोळी आणि भाजी. तिला क्षणभर कंटाळा येतो. तिला वाटतं,
माझ्या आईला काही वेगळं करता येत नाही का?
आजूबाजूच्या मुलांचे चमचमीत पदार्थ पाहून तिच्या मनात असंतोष निर्माण होतो. तिला वाटतं की तिची आईही तिला वेगळं काहीतरी देऊ शकतेच. संध्याकाळी शाळा सुटल्यावर ती घरी येते. चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत असते. घरात पाऊल टाकताच ती आईला म्हणते,
आई, रोज रोज तेच टिफिन का देते? माझ्या मित्राचे डबे बघ ना, किती छान असतात. मलाही तसं काहीतरी हवंय.
आई क्षणभर थबकते. ती काहीच बोलत नाही. फक्त तिच्या डोळ्यात हलकासा गंभीर भाव असतो, पण तरीही तिच्या चेहऱ्यावर एक शांत हसू. मुलगी थोड्या रागानेच तिच्या खोलीत जाते. तिला वाटत असतं की आई तिची काळजी घेत नाही, म्हणून ती टिफिनमध्ये नेहमी तेच तेच देते. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीसारखीच लगबग सुरू. आई टिफिन तयार करते आणि मुलीच्या हातात देते. मुलगी तो तसाच दप्तरात टाकते आणि शाळेत निघून जाते. शाळेत पोचल्यावर मधल्या सुट्टीत ती मोठ्या उत्साहाने डबा उघडते, पण आत काहीच नसतं. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि गोंधळ स्पष्ट दिसतो. डब्यात एक लहानशी चिठ्ठी असते.
हात थरथर कापत ती ते उघडते आणि वाचते.
बाळा, प्रेमाची चव पैशाने मिळत नाही.
क्षणभर ती स्तब्ध राहते. तिच्या डोळ्यांसमोर कालचा तिचा राग येतो. तिला समजतं की आई दररोज उठून तिला प्रेमाने पोळी लाटून देते, तिच्यासाठी मेहनत करते आणि तिने फक्त चमचमीत अन्नासाठी तिच्याकडे तक्रार केली. तिला आता अपराधी वाटू लागतं. ती वर्गात एकटीच बसते आणि विचार करते, माझ्या मित्रांचे टिफिन वेगळे असले, चमचमीत असले तरी त्यांच्या अन्नात प्रेम आहे का? माझ्या आईने स्वतःच्या हाताने प्रेमाने केलेलं जेवण म्हणजेच खरं सोनं आहे. शाळा सुटल्यावर ती धावत घरी येते. दरवाजा उघडताच तिला पाहून आई हसून विचारते.
बाळा, आज टिफिनमध्ये काय होतं?
तिच्या डोळ्यातून अश्रू उभे राहतात. ती काहीच न बोलता आईला घट्ट मिठी मारते आणि तिचा पदर अश्रूंनी भिजवते.
आई, मला कधीच असं म्हणायचं नव्हतं ग. मला तुझ्या हातच्या पोळी भाजीशिवाय काहीच नको.
आई हळूच तिचं डोकं कुरवाळते आणि म्हणते,
बाळा, माझ्या हातचं अन्न तुला निरोगी ठेवतं, तुला माझं प्रेम पोहोचवतं. चमचमीत पदार्थ हे फक्त तोंडाला चव देतात, पण आईच्या हातची पोळी मन आणि शरीर दोन्ही पोचते.
त्या दिवशी मुलीला समजून चुकलं की आईच्या हातच्या साध्या पोळीतही जगातलं सर्वात मोठं प्रेम असतं. आपण सर्व लहानपणी अनेकदा आपल्या आईच्या हातच्या जेवणाची किंमत ओळखत नाही. आपल्याला फॅन्सी पदार्थ आकर्षक वाटतात, पण त्या अन्नात आपल्यासाठी केलेली मेहनत आणि प्रेम नसतं. आईचं अन्न केवळ शरीर पोसत नाही, तर मनही आनंदित करतं. त्या एका दिवसाच्या शिकवणीनंतर मुलीने कधीच टिफिनबद्दल तक्रार केली नाही, कारण तिला उमगत होतं की प्रेमाची किंमत पैसे ठरवत नाहीत, ती भावना ठरवतात. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.